मानकापूरमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मातंग समाजाच्या वतीनं एकशे तेहतीसवी जयंती भव्य आणि दिव्य प्रमाणात साजरी. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी समस्त मातंग समाजाच्या वतीनं मातंग मंदिरामध्ये विश्वरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मानकापूरचे आद्य नागरिक श्री सुनील महाकाळे, सरपंच, तसेच कर्नाटक राज्य दलित संघर्ष समिती निपाणी तालुका अध्यक्ष युवा नेते श्री लक्ष्मण माने यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर संघटनेचे राहुल माने यांनी स्वागत केलं. या कार्यक्रमासाठी खास करून दलित नेते राहुल वराळे, ग्रामपंचायत सदस्य श्री राकेश उर्फ धनंजय चौगले, तसेच प्रमोद शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य मानकापूर मानकापूर माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष श्री युनुस मुल्लानी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमस्थळी थंड पेयजल सरबतचे वाटप करण्यात आले. शाळेला वह्या, पुस्तके, पेन भेटवस्तू म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमासाठी मानकापूर ग्रामपंचायत उपाध्यक्ष अश्विनी नरबळ, माजी अध्यक्ष रुपाली चौगले, माजी अध्यक्ष वैशाली कुंभार, मानकापुरातील भाजपाचे आधारस्तंभ सौ कविता लोंढे, ग्रामपंचायत सदस्य मानकापूर आदी मान्यवर उपस्थित होते. आजची एकशे तेहतीसवी जयंती मानकापूरमध्ये खऱ्या अर्थाने उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडली. कर्नाटक राज्य रयत संघटनेचे मानकापूर शाखाध्यक्ष श्री पवनकुमार माने हेही खास करून उपस्थित होते. तसेच मातंग बंधू मोठ्या संख्येने हजर होते. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.